हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे यात्रेचा दुसरा दिवस आणि आज नॉनव्हेज म्हणजे देवाला बोकड वगैरे कापलं जातं आमच्या इथे आणि ते मग मटण बनवतात वगैरे, काही जण तिथेच बनवतात आणि मंदिराच्या जवळ. पूर्वी आम्ही बनवत होतो, आज गेलो नाही, जायचं झालं नाही मंदिराजवळ. मग आज घरीच बनवायचं चालू आहे. म्हणजे तिथे कापलं देवाशेजारी आणि आणून घरी बनवलं आणि मग नंतर नैवेद्य घरातून नेऊन बनवून दाखवला. तर आता म्हणजे बनवायचं चालू होतं तेव्हा मी शूट केलं आहे ब्लॉग, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि आजचा व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि दोन तीन आणि दोन तीन दिवसाचे ब्लॉग मी कदाचित एकच वेळेला दाखवेल, ते पण तुम्ही पहा.
त्याला जरा
दाव चालले की टोमॅटो आणि खोबरं ते भाजून घेतलंय ना पेस्ट, अद्रक लसूण वगैरे हे ते सगळं.
खोबरं पेस्ट केली. हा हा हा.
श्री आत बसलाय आई. हा, आणि हे काय टाकते आता?
धनिया पावडर,
धना पावडर. बापरे, लाल तिखट किती?
चिली.
हा, रेड चिली,
हम्म. हा गरम मसाला.
गरम मसाला ना घरीच तयार केलेला
हम्म. हम्म. हो. हम्म. ही चिली पावडर.
बनवलेला मसाला आहे ना.
हा.
आणि हे मटण हे एवढंच टाकणार आहे का ह्याच्यात? आता फक्त सुकं बनवतोय ना आपण, आता सुकं बनवायचं चाललंय.
हम्म. हम्म. हा. ही आमटी आणि ही सुक्क बनवायचं आहे.
हे सुकं काढलंय बाजूला आणि ह्याच्यामध्ये आहे ती
हा, अजून बनवायचं आहे त्याला. आणि ही आमटी.
आमटी होणार आहे.
हा घरचा मसाला.
आणि त्या ते बाजूला काढलंय ते त्याचं अजून बनवायचं आहे ना.
हम्म.
बर, हे कूट आहे ना भाजलेलं तिळाचं.
हा, तिळाचं कुट
बर, ह्याच्यामध्ये आता मटण कुठं आहे टाकायला?
आहे ना खाली जरा आहे ते.
हम्म हम्म हम्म.
बेसन पीठ
हां, जरा थोड्या वेळाने टाकायची भाजल्या.
हे भाजल्यानंतर थोड्या वेळानं
हम्म, मसाला भाजायचा.
आता ह्याला भाजू द्यायचं छान.
हां, मसाला.
बर, ते गरम केलेलं पाणी वतणार.
हम्म.
आणि हे काय?
ते वर ठेवलेलं वापरायला पाणी.
हम्म. तर इथे बनतंय मटण आणि आणि बाहेर पाहुण्यांना जेवणाची म्हणजे सवाष्णी जे मटण केलेलं आहे त्याच्या सवाष्णी आहेत आजच्या दिवशी. तर <clears throat> मी अगोदरच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलंच की बाहेर गावावरनं सुद्धा लोक येतात यात्रा सेलिब्रेट करण्यासाठी स्वखुशीनं. पण तशीच अजून एक पद्धत आहे, म्हणजे ती अशी की जर या गावची मुलगी जर लग्न करून दुसऱ्या गावाला गेली असेल, म्हणजे तिच्या सासरी तिथल्या लोकांनी मुलीच्या माहेरच्या या देवीची यात्रा करावीच लागते. तर त्यामुळे ताईची ही दोन नंबरची मुलगी होती आणि तिच्याकडचे हे पाहुणे होते आणि ते यात्रा सेलिब्रेट करण्यासाठी आले होते आणि ते तुम्ही बघू शकताय.
आज पालखी सोहळा आहे आणि यात्रेचा म्हणजे यात्रा सुरू आहे, तिसरा दिवस आणि पालखी सोहळा आहे. तर आम्ही असं तयार झालोय, आता निघणार आहे. तिथे मंदिराजवळ गेल्यावर तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवते, दर्शन वगैरे घ्यायचं. पालखी आहे, निघालोय आम्ही आता.
आम्ही गावात आलो आणि मंदिराशेजारी थोडंसं फोटो वगैरे आणि पालखीची वाट बघत थांबलो, कारण पालखी ही महादेवाचं मंदिर आहे तिथे जाते आणि परत इथे येते सकाळी. पण आम्हाला जायला वेळ झाल्यामुळे आम्ही फक्त फोटो वगैरे काढले आणि पालखीचा म्हणजे वेट करत थांबलो. तोपर्यंत आम्ही फोटो वगैरे काढून घेतले आणि पालखी आल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं किंवा नारळ फोडणं हे नंतर केलं. आणि तुम्ही इथं बघत असाल छान व्ह्यू आहे हा. आणि काही छोटी मोठी दुकानंसुद्धा यात्रेत खरेदीसाठी लोकांना आली होती. छोटे मोठे स्टॉल आहेत इथं आणि खरेदी करण्यासाठी लोकांची भरपूर गर्दी आहे.
बाजार.
आणि आम्ही थोडासा ज्यूस वगैरे पिला आणि मग नंतर घरी गेलो. पण तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, गजी ढोल पण असतं आमच्या इथे, तर हे बघू शकताय तुम्ही.
घरी आलेलो आहे. आज अ, पालखीचा दिवस होता, म्हणजे मंदिरात अ, शेजारी अ, पालखी व- सोहळा वगैरे होता, तर जाऊन आलेलो आहे गावात. अ, यात्रा वगैरे झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड होईल. आणि ब्लॉग आवडला असेल तर अ, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धावपळ खूप होती, त्याच्यामध्ये पण मी अ, यात्रेचे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडत असतील आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि भेटूयात पुन्हा अजून एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.